Hingoli तहसील कार्यालयाच्या परिसरातून ट्रॅक्टरसह ट्रॉली ही चोरीला गेली होती, ज्यामध्ये अर्धा ब्रास रेती भरलेली होती. याबाबत हिंगोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार पोलिसांनी अवघ्या 24 तासातच आरोपीस बेड्या ठोकल्या. ही कारवाई पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर त्यांच्या मार्गदर्शनाखाली अशोक धामणे, शेख मुजीब, धनंजय क्षीरसागर, गणेश वाबळे, संतोष करे, गणेश लेकुळे, अजर पठाण यांनी केली आहे. हिंगोलीच्या तहसील कार्यालयाच्या परिसरातून एक ट्रॅक्टर चोरीस गेला होता सर. आपण ह्या चोरास कुठून पकडले आणि केव्हा आणि नाव काय?
सदर ट्रॅक्टर हे रेती तस्करीमधले असल्याने तहसील विभागाने त्याच्यावर कारवाई करून ते तहसील कॅम्पसमध्ये लावण्यात आलेले होते. सदर ट्रॅक्टर रात्रीला कोणीतरी चोरून नेल्याबाबतची फिर्याद दिल्याने आम्ही तात्काळ तपास केला व आरोपी व ट्रॅक्टरचा माग घेतला. ट्रॅक्टर आणि आरोपीचा आम्ही 24 तासात ताब्यात घेतलेले आहे. सदरचा आरोपी पंडित पापनकर म्हणून आहे आणि हा रेतीच्या गुन्ह्यातील आरोपी आहे.
सर, हा आपल्याला हा आरोपी नेमका ज्या स्थळी आहे आपल्याला कसं कळालं? आपण त्याबद्दल थोडीशी
आम्ही त्याचे मोबाईल लोकेशन घेतले. मोबाईल लोकेशन ट्रेस करून माझी डीबीची टीम, गोपनीय टीम पाठवून त्याचा पाठपुरावा करून आम्ही तात्काळ त्याला चोरीस गेलेला मुद्देमाल आणि आरोपी यास आम्ही ताब्यात घेतलेले आहे. पुढील तपास आम्ही करीत आहोत.